राजकारणात स्पष्ट बोलणं, ठाम निर्णय आणि कामाची गती यासाठी ओळखले जाणारे एक प्रभावी व्यक्तिमत्व. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांचं नाव घेतलं की चर्चा ठरलेलीच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अनुभवी प्रशासक आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या राजकीय प्रवासावर थोडक्यात नजर टाकणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. Ajit Pawar कोणत्या राज्याचे राजकारणी आहेत? Option A Gujarat, option B Maharashtra, option C Madhya Pradesh, option D Karnataka. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. Ajit Pawar यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? Option A Pune, option B Satara, option C Ahmednagar, option D Solapur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. Ajit Pawar हे कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे? Option A Congress, option B Bhajap, option C Rashtrawadi Congress party, option D Shiv Sena. बरोबर उत्तर आहे option C Rashtrawadi Congress party. Ajit Pawar कोणाचे पुतणे आहेत? Option A Sharad Pawar, option B Girish Mahajan, option C Devendra Fadnavis, option D Uddhav Thackeray. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए Sharad Pawar. Ajit Pawar यांनी कोणते महत्त्वाचे खाते अनेकदा सांभाळले आहेत? ऑप्शन ए गृह, ऑप्शन बी शिक्षण, ऑप्शन सी अर्थ, ऑप्शन डी आरोग्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अर्थ. Ajit Pawar किती वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले आहेत? ऑप्शन ए एक वेळा, ऑप्शन बी दोन वेळा, ऑप्शन सी तीन वेळा, ऑप्शन डी चार वेळा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, चार वेळा. Ajit Pawar कोणत्या मतदारसंघातून आमदार आहेत? Option A Baramati, option B Indapur, option C Daund, option D Purandar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बारामती. Ajit Pawar यांचा जन्मदिन कोणत्या दिवशी आहे? Option A 22 July, option B 22 August, option C 22 September, option D 22 June. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 22 ऑगस्ट. Ajit Pawar यांचा राजकीय कार्यकाळ मुख्यतः कोणत्या भागात आहे? Option A Vidarbha, option B Konkan, option C Marathwada, option D Paschim Maharashtra. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पश्चिम महाराष्ट्र. Ajit Pawar कोणत्या क्षेत्रासाठी ओळखले जातात? ऑप्शन ए उद्योग, ऑप्शन बी शेती व सिंचन, ऑप्शन सी क्रीडा, ऑप्शन डी माहिती तंत्रज्ञान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शेती व सिंचन. Ajit Pawar प्रथम कधी आमदार झाले? Option A 1985, option B 1990, option C 1995, option D 2000. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1990. Ajit Pawar यांचे शिक्षण कोणत्या स्तरापर्यंत आहे? ऑप्शन ए 10वी, ऑप्शन बी 12वी, ऑप्शन सी पदवी, ऑप्शन डी पदव्युत्तर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 12वी. Ajit Pawar यांचा स्वभाव कसा मानला जातो? ऑप्शन ए शांत, ऑप्शन बी मवाळ, ऑप्शन सी आक्रमक, ऑप्शन डी लाजाळू.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, आक्रमक. Ajit Pawar यांनी कोणत्या खात्यामुळे जास्त प्रसिद्धी मिळवली? ऑप्शन ए, शिक्षण. ऑप्शन बी, अर्थ व जलसंपदा. ऑप्शन सी, आरोग्य. ऑप्शन डी, नगरविकास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, अर्थ व जलसंपदा. Ajit Pawar कोणत्या शहरात अधिक सक्रिय असतात? Option A, Mumbai. Option B, Nagpur. Option C, Baramati. Option D, Aurangabad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, बारामती. Ajit Pawar कोणत्या सभागृहाचे सदस्य आहेत? Option A, Lok Sabha. Option B, Rajya Sabha. Option C, Vidhan Parishad. Option D, विधानसभा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, विधानसभा. Ajit Pawar यांचा राजकीय वारसा कोणाकडून आला? ऑप्शन ए, वडील. ऑप्शन बी, आजोबा. Option C, Sharad Pawar. Option D, मित्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, Sharad Pawar. Ajit Pawar कोणत्या भाषेत प्रभावी भाषण करतात? Option A, Hindi. Option B, इंग्रजी. Option C, Marathi. Option D, Urdu. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, मराठी. Ajit Pawar यांचा प्रभाव कोणत्या क्षेत्रात जास्त आहे? ऑप्शन ए, उद्योग. ऑप्शन बी, शिक्षण. ऑप्शन सी, सहकार. ऑप्शन डी, पर्यटन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, सहकार. Ajit Pawar यांना कोणत्या नावानेही ओळखले जाते? ऑप्शन ए, दादा. ऑप्शन बी, साहेब. ऑप्शन सी, काका. Option D, Patil.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, दादा. हा होता Ajit Pawar यांचा राजकीय प्रवास आणि त्यांच्या नेतृत्वाची झलक. तुमचं मत काय आहे? Ajit Pawar यांच्या कार्याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. असा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.